नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण साधी सोपी अशी लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे, जी तुम्ही सकाळच्या तुमच्या घाई गडबडीत तुमच्या टिफिनसाठी बनवू शकता. एकदम झटपट अशी होते, पंधरा ते वीस मिनिटात. चला तर मग लाल भोपळ्याची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
भोपळ्याची भाजी बनवायला हा पाव किलोपेक्षा थोडासा जास्त भोपळा आहे, तो घेतला आहे मी. त्याच्या आतल्या सर्व बिया काढून स्वच्छ धुवून घेतला आहे मी. आता त्याचे आपण तुकडे करून घेऊया. त्याचे साल आधी काढून घ्यायचे. साल जरा कडक असते त्याची, छोटे छोटे तुकडे करून काढून घेतली तरी चालते, किंवा बटाटा सोलण्याने त्याने पण निघते साल त्याची. हे सर्व साल काढून घेऊया आपण भोपळ्याची. असे बारीक बारीक तुकडे करून साल काढलात तर लवकर निघते साल पटापट, काढायला पण सोपी पडते. सर्व भोपळ्याची सालं काढून घेतलीत मी. आता याला आपण बा बारीक बटाट्याच्या कापसाने तोडूया. भोपळा थोडा कडक असतो, त्यामुळे कापायला थोडं त्याला हे लागतं जोर.
असे सर्व कापून घेतले आहे मी. बटाटा सर्व आपल्या फोडी करून घेतल्या आहेत भोपळ्याच्या. आता भाजी बनवायला मी हा एक कांदा घेतला आहे बारीक कापून, त्याच्यातच ह्या दोन मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. कढीपत्त्याची पानं घेतले सात आठ धुवून ती घेते. आणि हे कोथिंबीर घेतली आहे आणि वरून घालायला नारळ घेतला आहे किसून ओला. आता भाजी बनवायला घेऊया आपण.
गॅसवर कढई ठेवले, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल आपलं तापलं, एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे एक चमचा. राई जिरं छान तडतडले. आता कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकते. चांगला थोडा गुलाबी करून घ्यायचा आहे कांदा. कांद्याचा थोडा कच्चटपणा जाईल एवढाच परतायचा आहे, जास्त त्याला लाल करायचा नाही आहे. त्याच्यात ह्या भोपळ्याच्या फोडी टाकायच्या आहेत. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, मीठ टाकायचे चवीनुसार. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान. सर्व मिक्स करून झाले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपण जे मीठ टाकलं आहे त्या मिठाच्या पाण्याच्या वाफेवरच आपली भाजी आपल्याला शिजवायची आहे. पाणी टाकायचं नाही त्यात, कारण भोपळा लगेच शिजतो. दोन ते तीन मिनटं झाली आहेत, आपली भाजी चेक करूया. भोपळा छान शिजला आहे, नरम झाला आहे, बघू शकता तुम्ही. जास्त पण त्याला शिजवायचा नाही आहे, पण हा परफेक्ट शिजला आहे आपला भोपळा. आता त्याच्यात आपण ना खोबरं टाकूया आणि कोथिंबीर घालून सर्व करूया. खोबरं आणि कोथिंबीर घालून थोडंसं मिक्स करून घेऊया. रेडी आहे आपली भोपळ्याची सुकी भाजी. थोडंसं खोबरं घालून गार्निशिंग करते मी. अशी आपली भोपळ्याची भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही भोपळ्याची सुकी भाजी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अजून पण माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.